एकनाथ शिंदे साहेबांना आपण सगळ्यांनी मिळून धन्यवाद दिले पाहिजेत की मागची परंपरा जर पुढे चालू राहिली असती तर कदाचित डॉक्टर श्रीकांत शिंदेच मंत्री झाले असते. 16 कंपन्या तर स्थलांतरित झालेल्या आहेत, त्या पुणे जिल्ह्यामध्येच आहेत, त्या कुठे दुसरीकडे गेलेल्या नाही. त्यांचा जो रस्त्याचा विषय होता त्याच्या संदर्भात मी स्वतः त्यांच्याबरोबर एक 2-3 दिवसामध्ये बैठक घेणार आहे. त्याच्यामुळं आपल्याला माहिती असेल की वेदांता फॉक्सकॉन गेला, अन्य काही प्रकल्प गेले, अशा पद्धतीचा उगाच काही लोकांनी टाहो फोडला. परंतु दावोसमध्ये ज्यावेळी आम्ही गेलेलो होतो त्यावेळी देखील पुन्हा आल्यानंतरचे 2 लाख कोटी आणि दावोसचे 3,72,000 कोटी एवढ्याचे MOU केले आणि त्याची अंमलबजावणी आपण करतो. त्याच्यामुळे विरोधकांना माझी एक विनंती आहे की बाकीच्या सगळ्या गोष्टीमध्ये राजकारण करा, परंतु उद्योग विभागाच्या निगडीत असलेल्या उद्योगांशी राजकारण कोणी करू नये ही माझी त्यांना विनंती आहे.
त्याबाबत एकूणच काय?
नाही, मला याची काही कल्पना नाही, आप्पांशी माझी चर्चा झालेली नाही. परंतु प्रतापराव जाधव हे 4 वेळा खासदार म्हणून निवडून गेलेले आहेत. त्यांनी राज्यामध्ये देखील मंत्री म्हणून काम केलं आहे, 3दा ते आमदार राहिलेले आहेत. एक सर्वसामान्य आमच्यासारखेच ते शिवसैनिक आहेत. एकनाथ शिंदे साहेबांना आपण सगळ्यांनी मिळून धन्यवाद दिले पाहिजेत की मागची परंपरा जर पुढे चालू राहिली असती तर कदाचित डॉक्टर श्रीकांत शिंदेच मंत्री झाले असते. परंतु स्वतःचा मुलगा देखील तिसऱ्यांदा 2.25 लाखा मतांना निवडून येऊन देखील त्यांना बाजूला ठेवून एका शिवसैनिकाला त्यांनी न्याय दिला, ही खरी वंदनीय बाळासाहेबांची शिवसेना आहे.